मित्रांनो, पहिले खूप मज्जा होती. आपण तासनतास एकमेकांजवळ बसायचो, गप्पा मारायचो आणि एकमेकांसोबत गोष्टी शेअर करायचो, कोडी सोडवायचो. पण हल्ली मोबाईलमुळे हे सगळं बंदच झालं आहे. चला तर परत या खेळाला सुरुवात करूया. आज आपण बघूया नवीन नवीन मराठी ठसकेबाज कोडी. कोकणातून आली माझी सखी, तिच्या मानेवर दिली मी बुक्की, तिच्या घरभर पसरल्या लेकी, सांगा पाहू मी कोण? उत्तर आहे लसूण. दुसरं कोडं आता काय आहे ते. भाऊराया माझा खूप शैतान, बसतुया नाकावर पकडून माझे कान, सांगा आहे तरी मी कोण? उत्तर आहे चष्मा. काय मित्रांनो, मज्जा येते ना? चला तर मग तिसऱ्या कोड्याकडे. काट्याकुट्याचा बांधला मोठा भारा, काट्याकुट्याचा बांधला मोठा भारा, निघालास कुठे रे शेंबड्या पोरा, ओळखा पाहू मी कोण? उत्तर आहे फणस. मित्रांनो, अशाच नवीन नवीन कोडींसाठी ह्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि
लाईक लाईक और सबस्क्राईब.
लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि नवीन नवीन कोडींचा आस्वाद घ्या. चला तर आमच्यासोबत करूया मज्जा मग मराठी नवीन कोडींची.